इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
कोल्हापुरात डॉक्टरांनी मृत घोषित केलेल्या एका वृद्ध व्यक्तीला खड्ड्यांमुळे जीवनदान मिळाल्याची अजब घटना समोर आली आहे. कसबा बावडा येथील पांडुरंग उल्पे असं या वृद्ध व्यक्तीचं नाव असून सोमवारी रात्री अखंड हरिनामाचा गजर करत असताना अचानक बसल्या जागी त्यांना दरदरून घाम आला. मुखात पंढरीच्या विठुरायाचं नामस्मरण करत असतानाच पांडुरंग उल्पे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. कुटुंबियांनी तत्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र प्रकृती खालावल्यानं डॉक्टरांनी सोमवारी रात्री उशिरा त्यांना मृत घोषित केलं. मृतदेह घरी घेऊन येताना रुग्णवाहिका खड्ड्यात आदळली आणि चमत्कार झाला आणि पांडुरंग उल्पे यांची हालचाल झाली. याबाबत अधिक माहिती अशी, कोल्हापुरातल्या कसबा बावडा इथं राहणारे 65 वर्षीय पांडुरंग रामा उल्पे पत्नी बाळाबाई यांच्यासोबत राहतात. घरात वारकरी सांप्रदायिक वातावरण असल्यानं ते सोमवारी घरीच अखंड हरिनामाचा जप करत होते. रात्रीच्या सुमाराला त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागल्यानं अंगाला दरदरून घाम आला आणि काही क्षणातच पांडुरंग उल्पे बसल्या ठिकाणी कोसळले. यानंतर शेजाऱ्यांच्या मदतीनं उल्पे यांना गंगावेश इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक होती. उपचार सुरू असतानाच सोमवारी रात्री 11:30च्या दरम्यान पांडुरंग उल्पे यांची प्रकृती खालावली आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यानंतर घरच्यांनी नातेवाईकांना निधनाची माहिती दिली. त्यानंतर त्यांच्या घरी अंत्यसंस्काराची तयारीही सुरू झाली होती. दरम्यान हॉस्पिटलमधून ॲम्ब्युलन्स घरी येताना वाटेत मोठ्या खड्ड्यात ॲम्ब्युलन्सचं चाक गेलं आणि याचा धक्का बसल्यानं पांडुरंग उल्पे यांच्या शरीरात हालचाल झाली. हे नातेवाईकांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स कसबा बावड्यातल्या DY Patil हॉस्पिटलकडे वळवली. मात्र डॉक्टरांनी उपचार करण्याची खात्री दिली नाही. मात्र डॉक्टरांनी उपचार करण्याआधी खात्री दिली नाही. डॉक्टरांनी केलेले अथक प्रयत्न आणि पांडुरंग उल्पे यांच्या इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी मृत्यूवरही विजय मिळवला. 2 दिवसात हळूहळू पांडुरंग उल्पे यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली. बुधवारी सकाळी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यांचं वारकरी संप्रदायातल्या सहकाऱ्यांनी स्वागत केलं. त्यांचा औक्षण करून त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं अशी प्रार्थना पांडुरंग चरणी करण्यात आली. फुलांच्या पायघड्या घालून वारकरी पांडुरंग उल्पे यांचं स्वागत झालं, तर पांडुरंग उल्पे यांना पुनर्जन्म मिळाल्याची मात्र जिल्हाभर चर्चा सुरू आहे.
16 डिसेंबर रोजी आजांना थोडंसं अस्वस्थ वाटत होतं.
ते बसले होते घरात. त्यांना चक्कर वगैरे आल्यासारखं जाणवलं, घाम वगैरे फुटलेला. त्यांना लगेच शेजारी सगळ्यांनी गाडीतून घालून हॉस्पिटलला नेलं. बावड्यातील एका हॉस्पिटलला नेलं. तिथे सांगितलं पुढील हॉस्पिटलला न्या, थोडंसं हे वाटत आहे, क्रिटिकल कंडिशन वाटत आहे. तिथून पुढे गेल्यानंतर ना लगेच आम्ही कोल्हापुरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे उपचार वगैरे सर्व चालू होते. त्यांचे उपचार चालू असताना तब्येत थोडी थोडी खालवत निघाली. त्यांची कंडिशन क्रिटिकल होत चाललेली. डॉक्टरांचे उपचार चालूच होते. त्यावेळेला नंतर ना डॉक्टरांनी सांगितले की त्यांची प्राणज्योत मालवत चालली आहे. त्यांच्या मुलगीला वगैरे बोलवून घेतलं. त्यानंतर ना त्यांना पण सांगितलं. मग घरी वगैरे सगळं अंत्यविधीची तयारी चालू केली. निरोप वगैरे मिळाला शेजारी पाजाऱ्यांनी. अंत्यविधीची पूर्ण तयारी वगैरे झाली. त्यावेळेला आम्ही ॲम्ब्युलन्समधून घेऊन येताना कसबा वाड्यात चौगुले गल्लीच्या आसपास स्पीड ब्रेकरवरून गाडी गेल्यानंतर त्यांचा थोडासा हात हल्ल्यागत झाला. हात हल्ल्यामुळे आम्ही एकमेकाला कल्पना दिली. गाडी लगेचच बाजूला घेऊन बघितलं तर त्यांची जरासा आम्हाला तब्येत दाखवा लागल्यानंतर आम्ही लगेच एका खाजगी हॉस्पिटलला गेलो. ECG वगैरे काढला. त्यानंतर थोडं थोडं दाखवल्यानंतर डॉक्टर म्हणले पुढील उपचारासाठी परत एकदा दवाखान्यात जावा. आम्ही DY Patil हॉस्पिटलला वगैरे गेलो. तिथे कंडिशन क्रिटिकलच होती, पण डॉक्टरांना आम्ही सांगितलं तुम्ही तुमच्यापर्यंत प्रयत्न करा, काय असेल ते आमच्या नशिबाची साथ. नंतर आजोबांचं थोडं थोडं औषधांना उपचारांना रिस्पॉन्स मिळायला लागला. त्यांचा हात वगैरे हालचाल पुन्हा चालू झाल्यानंतर डोळे वगैरे उघडले. आम्ही जरा आनंदात भारावून गेलो. त्यांना उपचार प्रॉपर चालू केले डॉक्टरांनी. त्यांनी त्यांना साथ मिळत गेली आणि DY Patil hospital वगैरे परत त्यांच्या अँजिओग्राफी अँजिओप्लास्टीच्या उपचारासाठी निरामय हॉस्पिटल वगैरे आम्ही सर्व शर्तीचे प्रयत्न केले आणि आमचे आजोबा सुखरूप घरी आले. धन्यवाद डॉक्टर DY Patil hospital, निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर शेखर बेसे आणि त्यांच्या स्टाफने वगैरे आम्हाला अत्यंत चांगली हे कॉपरेट केलं, आम्हाला चांगलं रिस्पॉन्स दिला. त्यामुळे त्यांना सर्वांना धन्यवाद.